पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नगरमधील सभेत मोदी येण्यापूर्वी खासदार दिलीप गांधी यांचं भाषण सुरू असताना जिल्हाध्यक्ष बेरड यांनी त्यांना थांबवल्यानं जाहीर सभेत खासदार गांधी यांचा संताप सर्वांना पाहायला मिळाला. अतिशय चिडलेल्या खासदार गांधी यांनी बेरड यांना खडे बोल सुनावत आपलं मनोगत पूर्ण केलं.
लोकसभेच्या अहमदनगर मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आयोजित केली होती. मोदींचं व्यासपीठावर आगमन होण्यापूर्वी खासदार दिलीप गांधी यांचं भाषण सुरू होतं. त्याचवेळी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांनी गांधींना भाषण करण्यापासून रोखलं. त्यावर गांधी प्रचंड चिडले. मी अजून बोलणार आहे, मला दोन मिनिटं बोलू द्या, अशा शब्दात त्यांनी बेरड यांना सुनावलं.
माणसाला कमी पैशामध्ये त्याला पुण्याला जाता यावं, पुण्याचं लोकांना आपलं इथे इथे ये- येता येतील. मी बोलणार आहे दहा मिनिटात, कुणी आलं नाही अजून काय नाही, बोला तुम्हीच मग चला. नंतर काय करताय? दोन मिनिटं बोलू देणार नाही तर मला कोणाला बोलू देणार? तुम्ही बोला. आम्ही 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 विकास केला तो तर सांगितला पाहिजे. सांगणार आहे मी. यामुळे मी तुम्हाला सगळ्याला धन्यवाद देतो. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपल्यामुळे मोठा केला, या जनतेने मला मोठा केलं, म्हणून मी तुमचे आभार मानतोय. एक असं की याच्या स- <clears throat> सगळ्या विकासाच्या दृष्टिकोनात काही लोक विकास केला का विकास केला का टीका करतात, कोणी उत्तर द्यायचं त्याचं? हे माझ्याकडे सगळं बहाड आहे. किती विकास केला, कोणकोणत्या क्षेत्रात विकास केला, सगळा विकास लेखाजोखा काळं पांढरं आहे आमच्याकडे.
सुजय विखेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींची अहमदनगरमध्ये सभा घेण्यात आली. मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं व्यासपीठावर आगमन होण्यापूर्वी राज्यातील तसंच स्थानिक नेत्यांची भाषणं झाली. खासदार दिलीप गांधी हे व्यासपीठावर भाषण करण्यासाठी आले. ते भाषणातून विकास कामांबद्दल जनतेला माहिती देत होते. त्याचवेळी जिल्हाध्यक्ष बेरड यांनी त्यांना अर्ध्यावरच भाषण थांबवायला सांगितलं. त्यावर दिलीप गांधी हे प्रचंड चिडले. गांधींनी खडे बोल सुनावल्यानंतर बेरड व्यासपीठावरून बाजूला गेले. त्यानंतर गांधी यांनी भाषण केलं. भर सभेत मतदारांसमोर हा प्रकार घडल्यानं जिल्ह्यातील पक्षांतर्गत मतभेद समोर आल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.